बघ, आता आपल्याला तोड शिकायचे. 8 मात्रेचे तोड आहेत. किती? 4 आहेत आपल्याकडे, बरोबर? हां, आता त्या कशा वाचतील, त्या कशा बोलायच्या बघ. हा, कत धान धान धा तिट कत धान धान धा तिट कत धान धान धा. समजलं? 8 मात्रेचे आहेत, बरोबर? परत एकदा बघ. कत धान धान धा तिट कत धान धान धा तिट कत धान धान. समजलं? आता दुसरी घे. कत धान धान धाता कत धान धान धाता कत धान धान. परत एकदा सांगतो. कत धान धान धाता कत धान धान धाता कत धान धान. आता तिसरी तोड बघा. तिरगिड तक तक तिटक तक दिगण धा धा तिरगिड तक तक तिटक तक दिगण धा धा तिरगिड तक तक तिटक तक दिगण. समजलं? तिरगिड तक तक तिटक तक दिगण धा धा तिरगिड तक तक तिटक तक दिगण धा धा तिरगिड तक तक तिटक तक दिगण. आता चौथी बघ. तिरगिड तक तक तिटक तक दिगण धा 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 तिटक तक दिगण धा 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 तिटक तक दिगण धा धा. शेवटला दोनच धाव होतील, तिसरा धा नाही का, तो सम्याचा असणार आहे. तिरगिड तक तक तिटक तक दिगण धा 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 तिटक तक दिगण धा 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 तिटक तक दिगण धा धा. कळलं? आता आपल्याला पहिला तोड वाजवायचा आहे. हा, 8 मात्रेची. ओके. कत धान धान धा तिर कत धान धान धा तिर कत धान धान. आता एकदम वाजव. कत धान धान धा तिट कत धान धान धा तिट कत धान धान. माझ्यासोबत वाजवशील? वाजव. कत धान धान धा तिट कत धान धान धा तिट कत धान धान. परत एकदा. कत धान धान धा तिट कत धान धान धा तिट कत धान धान. आता दुसरी तोड घे, त्याच्यामध्ये धाता वाजवायचे आपल्याला. ओके. कत धान धान धाता कत धान धान धाता कत धान धान. तू वाजव. कत धान धान धाता कत धान धान धाता कत धान धान. माझ्यासोबत वाजवा. कत धान धान धाता कत धान धान धाता कत धान धान कत धान धान धाता कत धान धान धाता कत धान धान.
समजलं? आता तिसरी तोड घेऊया. ती बघ कशी हा. तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन. मी एकदा तुला वाजून दाखवतो. तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन. मी सांगेन तेवढा वाजवा. तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा. हळू वाजव, घाई नको करू. तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगन. आता त्याच्यामध्ये तू कसा चढ उतार होतोय तुझा, तिरकिट तकता स्लो होतोय आणि तिटकता गदिगन फास्ट होतोय, असं नको करू. सगळं एकदम प्रॉपर शब्द सगळे बॅलन्स मध्ये आले पाहिजेत. बघा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन. समजलं? असं वाजलं पाहिजे. वाजव. बघ आता तुझा धा धा स्पीड होतोय. तिरकिट तकता स्लो झाला, आता नंतर धा धा थोडस फास्ट झालं. असं नको करू. बघा माझ्यासोबत वाजव वाटलंस तर. तिरकिट तक माझ्यासोबत वाजव. तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक दिगिन. आता ही थोडं स्पीड मध्ये कशी वाजेल बघ.
तिरकिट तक तिटक धा धा, तिरकिट तक तिटक धा धा, तिरकिट तक तिटक धा धा, तिरकिट तक धा धा,
समजलं? आता थोडं स्पीड वाजवायचा प्रयत्न कर, तुझ्या तूच वाजव. ठीक आहे, घरी गेल्यावर व्यवस्थित त्याची प्रॅक्टिस कर आणि हळूहळू प्रॅक्टिस कर, घाई करू नको. हां, आता चौथी तोडी आपली, बरोबर? ही बघ कशी वाजेल. तिरकिट तक तक तिटक तक तिकिन धा धा धा, तिटक तक तिकिन धा धा धा, तिटक तक तिकिन धा धा, तिरकिट तक तक तिटक तक तिकिन धा धा धा, तिटक तक तिकिन धा धा धा, तिटक तक तिकिन धा धा. मी वाजवतो एकदा बघा. तिरकिट तक तक तिटक तक तिकिन धा धा धा, तिटक तक तिकिन धा धा धा, तिटक तक तिकिन धा धा. जो तिटकता गदिगन आहे ना, त्या शब्दाची पूर्ण प्रॉपर तुझी मुवमेंट झाली पाहिजे. तिटकता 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 गदिगन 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 गदिगन. बऱ्याच पोरांचा गदिगन हा क्लिअर येतच नाहीये. त्याच्यासाठी गदिगनावर जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिला तर तुमचा तिरकट तक तिटकता गदिगन प्रॉपर बॅलन्स मध्ये वाजेल तो. तुमचा गदिगन जर वरच्यावर वाजला तर तो चांगला पण वाटत नाही आणि तो मग तुमचा मात्रांमध्ये कमी जास्त होणार. समजलं? आता बघ कसं परत एकदा वाजून दाखवतो. तिरकिट तक तक तिटकता गदिगन धा धा तिटक ताक दिगन धा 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 तिटक ताक दिगन धा धा. समजलं? आता मी सांगेन तेवढा वाजवा. तिरकिट तक तक तिटक तक दिगन धा धा धा. तिरकिट तक तक तिटक तक दिगन धा धा धा. तिरकिट तक तक तिटक तक दिगन धा धा धा. तिटक तक दिगन धा धा धा. तिटक तक दिगन धा धा. कळलं? आता परत एकदा घेऊ. तिरकिट तक तक तिटक तक दिगन धा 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 तिटक तक दिगन धा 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 तिटक तक दिगन धा धा. वाजव. हा, कळलं तुला? तिरकिट तक तक तिटक तक दिगन धा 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 तिटक तक दिगन धा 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 तिटक तक दिगन धा धा. हा, तिरकिट तक तक तिटक तक दिगन धा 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 तिटक तक दिगन धा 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 तिटक तक दिगन धा धा. कळलं? वाजव परत एकदा. बस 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 बस. आता घरी गेल्यावर याचा व्यवस्थित रियाज करा आणि तिरकिट तक शब्द वाजवताना बोटं दाबून वाजव. तिरकिट तक तक तिटक तक दिगन. समजलं? वरच्यावर वाजवायची नाही. तिरकिट तक तक तिटक तक. समजलं? ठीक आहे.